नऊ जत मेंढपाळाचा पाण्यासाठी मृत्यू, प्रशासन सुस्त, तम्मनगौडा रविपाटील यांनी उठवला आवाज. तालुक्यात सध्या भीषण दुष्काळी परिस्थिती असून खंडनाळ येथील एका मेंढपाळाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. मात्र याकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं असून मेंढपाळ कुटुंबियांना तातडीनं न्याय देण्याची मागणी भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केली. जत तालुक्यातील खंडनाळ येथील शेतकरी कुटुंबातील एक मेंढपाळ संभाजी रामू कुलाळ वय वर्ष पंचेचाळीस यांचा शेळ्या मेंढ्यांना पाणी काढण्यासाठी शेततळ्यात गेले असता तुकाराम हाजीबा थोरात यांच्या शेततळ्यात पडून मृत्यू झालाय. या गंभीर घटनेकडे स्थानिक प्रशासन, महसूल विभाग, कृषी विभाग तसेच लोकप्रतिनिधी कोणतेही लक्ष दिले देत नसून आज तम्मनगौडा रविपाटील यांनी थेट गटविकास अधिकारी आप्पासाहेब सरगर, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांना भेटून जाब विचारला. तसेच शासनाने आपला प्रतिनिधी पाठवून या गोष्टीची गांभीर्यानं दखल घेण्याची मागणी केली. संबंधित मेंढपाळाच्या कुटुंबियांना तातडीनं मदत मिळावी अशी मागणी केली. रवी पाटील म्हणाले की जत तालुक्यात सध्या भीषण दुष्काळी परिस्थिती असून माणसे यांच्यासह जनावरांच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. विशेषतः मेंढपाळ यांना शेळ्या मेंढ्यांना पिण्यासाठी पाण्याचे दुर्भिक्ष निर्माण झालेलं आहे. आपल्या शेळ्या मेंढ्यांना पाणी आणण्यासाठी शेततळ्यात गेले असताना पाय घसरून पडून सदर मेंढपाळाचा मृत्यू झालेला आहे. जनावरांना पाणी देण्यासाठी त्यांना स्वतःचा जीव गमवावा लागला, ही बाब गंभीर आहे. सध्या भीषण पाणी टंचाई असल्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. मात्र या घटनेची शासकीय पातळीवर दखल घेतली गेली नाही. ही बाब अत्यंत खेदाची आहे, असं रवी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे.
पाण्याचं अत्यंत भीषण परिस्थिती आहे. आमच्या जत तालुक्यातील एक कटनाळ गावामध्ये एक अत्यंत वाईट दुःखद घटना घडलेली आहे. एक मेंढपाळाने एक कुलाळ संभा कुलाळ म्हणून एक चाळीस वर्षाचे एक शेतकरी शेत तलावामध्ये पाणी आणून शेळ्या मेंढ्यांना पाणी पाजण्यासाठी गेलेला होता. त्या शेत तलावामध्ये पडून त्याची मृत्यू झालेली आहे. म्हणजे अशी भीषण परिस्थिती जत तालुक्यामध्ये अशी वाईट परिस्थिती सुरू आहे. गाव लेवलला त्या व्यक्तीचं मयत होऊन चार दिवस झाला. तिथला ग्रामसेवक बी डी ओंना किंवा तिथलं तलाठी, कुठलाही तहसीलदार, प्रांत आणि कृषी विभागाचे अधिकारी कोणीही गंभीर नाही आहे. त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला आपण गोपीनाथ मुंडे स्कीममध्ये बसून त्याच्या लहान मुलं आहेत त्यांना मदत मिळायला पाहिजे या भावनेनं इथं राजू पुजारी असतील, हनुमंत कडदे असतील, आज बी डी ओ साहेबांची वगैरे भेट घेतली. प्रशासनाला या गोष्टीचं कल्पनाच नाही, कारण गाव लेवलला गावात घटना घडला तर तिथं ग्रामपंचायतीचा विश्वास म्हणून ग्रामसेवक काम करत असतो. त्यांनी तरी संवेदनशील रीतीनं इथं या माहिती पोहोचवणं गरजेचं आहे. अतिशय बेशिस्त इथं प्रशासन सुरू आहे आणि लोकप्रतिनिधी या गोष्टीकडे लक्षच नाही. या गोष्टी काय तालुक्यात घडतंय लोकप्रतिनिधींचं अजिबात लक्ष नाही.
यामध्ये आज बी डी ओंना आणि प्रांत साहेबांना आम्ही हेच सांगितलं आहे की प्रत्येक वाडी वस्तीवर छोटं टँकर बारा हजार लिटरचं छोटं टँकर उपलब्ध तात्काळ व्हायला पाहिजे. कारण वाडी वस्तीवर छोटं छोटं रस्ते आहेत आणि वाडी वस्तीवर लांब लांब घरं आहेत. चोवीस हजार लिटरचा टँकर दिला तर तिथं टर्न होत नाही, म्हणून पंधरा पंधरा दिवस वीस वीस दिवस टँकर पोचू शकत नाही. असे परिस्थितीमध्ये बारा हजार लिटरचे टँकर तातडीनं उपलब्ध करून द्यावी अशी बी डी ओकडे मागणी केलेली आहे, प्रांताधिकारीकडे आम्ही मागणी केलेली आहे. त्यामध्ये प्रशासनाने जत तालुक्याकडं एकतरी दुष्काळ आणि निसर्ग तालुक्यावर अवकृपा केलेली आहे, प्रशासनाचं सुद्धा अवकृपा होऊ नये अशी आमची प्रत्येक ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार, बी डी ओ, प्रांत साहेबांना सगळ्यांना विनंती आहे की निसर्ग काय बघू, पण प्रशासनाने लोकांच्यावर जनतेवर पाप करू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे प्रशासनाला.
Bureau report, S B N Marathi, Jat.